तारीख चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. हिंगोली पोलिसांना हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील वगरवाडी शिवारामध्ये एका मोठ्या बॅगमध्ये एका तरुण मुलीचा मृतदेह आढळतो. पण त्यात मृतदेहाची पोलिसांना ओळख पटत नाही. घटनास्थळीही आजूबाजूला काही सापडत नव्हतं. एक तरुणी, तिचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह आणि एक बॅग, बस इतकंच. पोलिसांनी घटनास्थळी आजूबाजूला काय सापडतं याचा अजून जरा कसून शोध घेतला, तेव्हा त्यांना एक डीमार्टचं बिल सापडलं. पोलिसांनी त्या डीमार्टच्या एका बिलावरून तपासाची चक्र अशी काय फिरवली की पुढच्या पाच सात दिवसातच आरोपी जेरबंद झाला. त्यामुळे गुन्हेगार कितीही हुशार असला तरी त्याची एक छोटी चूक त्याला गजाआड पोहोचवते, ही गोष्ट पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. पोलीस गुन्हेगाराची नेमकी हीच चूक शोधतात आणि अशा गुन्हेगारांना अलगद आपल्या जाळ्यात अडकवतात. अशाच एका गुन्ह्याचा छडा लावलाय हिंगोली पोलिसांनी. नेमकं काय घडलं होतं सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. सगळ्यात पहिल्यांदा आपण ही घटना नेमकी काय हे समजून घेऊयात. तर बघा मंडळी, पाच सहा दिवसांपूर्वी चोवीस डिसेंबरला पोलिसांना एका तरुणीचा मृतदेह सापडला होता. पण सहा दिवस झाले तरी तो मृतदेह कोणाचा आहे आणि तिचा खून कोणी केलाय याचा तपास पोलिसांना लागत नव्हता. शेवटी पोलिसांनी पुन्हा एकदा मृतदेह सापडला त्या ठिकाणी शोधाशोध केली. त्यावेळी त्यांना तिथे डीमार्टच्या बिलाची पावती सापडली. त्यानंतर तपासाची चक्र अशी फिरली की आरोपी अलगद पोलिसांच्या जाळ्यात अडकला. एखाद्या सिनेमाला शोभेल असाच हा घटनाक्रम आहे. पण तपासानंतर ज्या गोष्टी समोर आल्या त्यांना पोलीस सुद्धा चक्रावून गेले. म्हणजे आरोपीकडून हा मृतदेह एका बॅगमध्ये भरून शिवारात टाकण्यात आला होता. जेव्हा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं तेव्हा या अहवालात तरुणीचा खून झाल्याचं स्पष्ट झालं. यावरून पंचवीस डिसेंबरला औंढा नागनाथ पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल झाला. पण घटनास्थळावर मृत मुलीची ओळख पटवण्यासारखा पोलिसांना कोणताही पुरावा सापडला नाही. त्यामुळे आधी त्या मुलीची ओळख पटवणं आणि नंतर त्या खुन्याला शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. शिवाय कोणताही पुरावा त्यांच्या हातात नव्हता. अशा स्थितीत औंढा नागनाथ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून तरुणीची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू होते. त्याचाच एक भाग म्हणून पुन्हा एकदा पोलीस घटनास्थळी गेले. त्यांनी परिसराची पाहणी केली तेव्हा तिथं त्यांना एका डीमार्टची पावती सापडली. त्यावरील माहितीच्या आधारे पोलिसांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील जाऊन तरुणीची ओळख पटवली. शिवाय डीमार्टचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा पोलिसांनी चेक केलं. त्यानंतर मग पोलिसांना सगळ्या गोष्टी हळूहळू समोर यायला लागल्या. डीमार्टच्या सीसीटीव्ही मधून पोलिसांना या गुन्ह्याची उकल करण्यास मदत झाली. छत्रपती संभाजीनगर मधील एक तरुण गेल्या नऊ महिन्यांपासून या मृत तरुणीबरोबर रिलेशनशिपमध्ये होता. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाची माहिती घेतली. तो नांदेड जिल्ह्यातील मुगट येथील असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकला.
त्यावेळी तो तेलंगणामधील आदिलाबाद येथे त्याच्या नातेवाईकांकडे गेल्याचं पोलिसांना सांगण्यात आलं. पोलिसांनी आदिलाबाद येथे जाऊन त्याला ताब्यात घेतलं. तर ज्या तरुणीचा खून करण्यात आला तिचं नाव अलका बेंद्रे असं होतं. ती एकोणतीस वर्षांची होती. ती अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील रहिवासी होती. या मुलीची आणि आरोपी श्रीकांत विलनवार या मुलाची बीड जिल्ह्यात प्रवास करत असताना एका बसमध्ये ओळख झाली होती. त्यानंतर दोघांनी एकमेकांना आपले मोबाईल नंबर दिले होते. पुढे संपर्कातून त्यांची मैत्री झाली आणि मैत्रीतून दोघांचं प्रेमही झालं. पण मागील नऊ महिन्यांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना दोघांमध्ये वाद होत होते. त्या दिवशी सुद्धा दोघांच्यात असेच वाद झाले आणि हा वाद विकोपाला गेला. त्यातूनच श्रीकांतनं टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. श्रीकांत विलनवार यानं अलका हिचा गळा दाबून तिचा खून केला. त्यानंतर एका बॅगेमध्ये अलकाचा मृतदेह टाकून तो छत्रपती संभाजीनगरहून जालन्याकडे निघाला. रस्त्यात त्याला एक प्रवासी वाहन मिळालं. ते हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ पर्यंत जात होतं. त्यामुळे तो औंढा नागनाथ येथे आला. त्यानंतर त्याने वगरवाडी शिवारातील रोडच्या कडेला असलेल्या मानवनिर्मित जंगलामध्ये या मुलीचा मृतदेह फेकून दिला अशी कबुली त्यानं पोलीस चौकशीत दिली आहे. एकूणच ही घटना घडून जवळपास सहा दिवस उलटले तरीही या गुन्ह्याची उकल होत नव्हती. मात्र एका डीमार्टच्या पावतीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, जी एस राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसेन घेवारे, संतोष शेकडे आणि उपनिरीक्षक विक्रम विठ्ठू होणे यांच्यासह संपूर्ण टीमच्या अथक प्रयत्नानंतर या संपूर्ण खून प्रकरणाचा उलगडा झाला आहे. पण मंडळी, गुन्हेगार किती जरी हुशार असला आणि गुन्हा करताना त्यानं किती जरी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला असला तरी तो एक चूक नेहमी करतच असतो आणि तीच चूक पकडण्याचं कौशल्य हे पोलिसांकडे असतं. अखेर बाप तो बाप होत आहे. त्यामुळे गुन्हा करून पळून जाणं आता सध्या तरी तितकं सोपं राहिलं नाहीये. पण आजकाल लिव्ह इन रिलेशनशिपमधून घडणाऱ्या या खून प्रकरणांचे प्रकार भयानक वाढलेत. त्यामुळे कोणावरही विश्वास ठेवताना योग्य ती शहानिशा करणं गरजेचं आहे. बाकी या संबंध प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.